तर आता आपण गावामध्ये गोविंदाची सफर करतो आणि बघा भगवान श्रीकृष्णाचे दर्शन देखील झालेलं आहे आपल्याला एकदम बाल स्वरूपात. कसं आहे की गोविंदा म्हटलं की आपला बालगोपालांचा असतो आणि भगवान श्रीकृष्ण अगदी बाल स्वरूपात आलेले आहेत. आपण आता पुढे जाऊया. ए तरुणा नको, मार मार मार, अरे तू मार, तू मार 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 मार. अरे यो ठोबर पुढील, बरोबर बरोबर मार. अरे उपट बस बाजूला.
आता आपण आलो जुने भजन मंडळ म्हणजेच या गोविंदाची मंडळी. आता खरी पारंपरिकतेला सुरुवात होणार आहे, ते आपण नक्कीच पहा.
हा मामा बोला.
आता आपली वारी ही भैरदेव मंदिराजवळ आलेली आहे. आता इथे असणारी सर्व तरुण मंडळी आणि वारकरी मंडळी एकत्र होऊन मस्त असा खेळ खेळतील ते आपण पाहूया.
ताई मला आता ना व्हिडिओ मध्ये पियू खरं सर्व तुम्ही लांब का भीती वाटते तुम्हाला? देवा हालीशी थंडाला असं कसं जमल? अरे बाहेर जे तर कसं आहे, गोविंदा खेळलं पाहिजे. चला बाईस प्रसाद घेऊन आलेली आहे. चला आता, चला आता बाईच्या सोबत चला, आता प्रसाद मिळेल आपल्याला मस्त. चला आता आपण पुढे जाऊया. वहिनी साहेब आम्हाला प्रसाद. हा ओके. हा आता कसा कोण आणा बोलला? थांबा दोन मिनिटं. ए ब्लॉग मध्ये आली हो.
खेळासोबत खेळ चालूच आहेत. बघा मगाशी मस्त भारूड होतं, नाचत होते, आता जातन आहे.
हा हा, येऊ दे, येऊ दे. मला काय टेन्शन नाही, मला काय टेन्शन, मी तर आहे. नाही रे, गोविंदाला कधी पाऊस आहे. आता जरा थोडं. हे पाणी नको बरोबर सगळे. हा हो, लेडीज आहे सगळे नाही. हो घेते घेते. अरे अरे नारळ कार.
कसं आहे की मगाशी मी बाल गोपालांसोबत फिरत होतो, आता गोपिका आहेत. तर आता कसं करायचं आहे की आपल्याला आता पुढे जायचं आहे. म्हणजे कसं आहे, वारकऱ्यांची हंडी फोडलेली आहे, ती अजून हंडी फोडायची बाकी आहे. बघूया, जर व्हिडिओमध्ये जर आपल्या नशीब असेल तर आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. परंतु आता वारकऱ्यांसोबत जायला लागलं, कारण ही आपली खरी परंपरा आहे. देव करो की पहिल्यासारखी परंपरा परत पूर्ववत हो. आता आपण चाललेलो आहोत. हे कसा वाटतो तुम्हाला गोविंदा? मजा येते? असा वाटेल लवकर यावं पुढच्या वर्षी पण. बघा, गणपती ज्याप्रमाणे आतुरता असते ना, गणपती ज्या गणपतीची आतुरता असते ना, त्याचप्रमाणे या आपल्या गोपालकाची देखील आतुरता आहे. आपण आता बाल गोपालांना विचारले आणि गोपिकांना देखील विचारले आहे. आता पुढे जाऊया आपण. जे आपले गोपाल झालेत, आता आपण सर्व बाल गोपाल आहोत, सर्व लहान आहोत आपण. आता कोणी मोठा नाही छोटा नाही, अवघा रंगाची एकच झाला रामकृष्ण हरी. नवीन चेहरा. <laughs> इकडे आवाज कमी येते, जोरात आवाज यायला पाहिजे. हा, जोरात ओरडा, जोरात. चला बघूया मामानी का आणलेला आहे. वा वा, मामानी प्रसाद आणलेला आहे. चला पुढे चला आपण आता प्रसाद खायला.
आपण जो काला म्हणतो ना तो बघा हा काला असतो बघा, फळं वगैरे, पोहे, अजून काय असतं मामा, बुंदी बुंदी आणि कुरमुऱ्याचं पीठ असते ना, हा सर्व मिक्स करून ही मिठाई बनवली जाते. आपण बाजारात फास्ट फूड खातो पण त्यापेक्षा भारी याला चव असते. अशी चव देवांना सुद्धा मिळत नाही. खऱ्या अर्थाने खरं सांगतो मी, जे देवलोकी देव आहेत त्यांना मिळत नाही, फक्त पृथ्वी तलावरच मिळते, कारण भगवान श्रीकृष्णाची तीच लीला आहे. आपण जाऊया, आपण भाग्यवान की आपला हा प्रसाद मिळतो म्हणजे. चला चला चला, प्रसाद, वा वा वा. हम्म मला
कुणी म्हणे वासुदेवाचा, कुणी म्हणे नंद बाबाचा, कुणी म्हणे वासुदेवाचा, कुणी म्हणे नंद बाबाचा.
असं नाही का आता नाच.
कुणी म्हणे राधिकेचा, कुणी म्हणे गोपिकाचा, कुणी म्हणे राधिकेचा, कुणी म्हणे गोपाळाचा, कुणी म्हणे राधिकेचा, कुणी म्हणे गोकुलात घाली धिंगाणा. गोकुलात घाली धिंगाणा. गोकुलात घाली धिंगाणा. जनी म्हणे चक्रपाणी लावील पत्ता, भल्या भल्याची लावील पत्ता, भल्या भल्याची लावील पत्ता. ब्रह्मलोक त्रैलोक्याला शोधी, ब्रह्मलोक त्रैलोक्याला शोधी, थट्टेने हरविली बुद्धी, केली नारदाची नारदी अशी थट्टा, अशी थट्टा, भल्या भल्याची लावील पत्ता, अशी थट्टा, भल्या भल्याची लावील पत्ता, भल्या भल्याची लावील पत्ता. हो, थट्टा दुर्योधनाने केली, थट्टा दुर्योधनाने केली, पांचाली सभेमध्ये आणली आणि गदा ठाये मांडी फोडली अशी थट्टा.
कसं होतं की अण्णा माझ्यासोबत कधी वॉटरफॉलला येत नाही. बघा आज आंघोळीला अण्णा माझ्यासोबत आलेले आहेत आणि बघा दादा पण आले सोबत माझ्या. दरवेळी काय होतं की मी एकटा जातो ना, आज बघा.
अरे हा सगळा सोहळा स्वर्गात नसतो, पण हा सोहळा असला आपल्या आनंदात येतो. तुझा सोहळा ऐसा
ओके, हो हो
ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही आणि हा सुख सोहळा ज्याला मिळाला तो धन्य त्याचं जीवन झालं.
ओके, चला आपण पुढे जाऊया. आंघोळ केली?
आंघोळ केली केली.
ओके, हा गोविंदा.
गोविंदा ना.
बाप रे, मामाने बघा डायरेक्ट. <laughs> वा वा, मस्त आंघोळ करतात सर्व. हा या लवकर पटापट या, व्यवस्थित या, ए, व्यवस्थित या ना, व्यवस्थित या. ये आहे बघ. हा
अण्णा येते होता बघू दाखव बघू.
समोर अण्णा आहेत आणि अनन्या आहे. कसं होतं की वॉटरफॉलला मी कसं आम्ही एक दोन जण जातो, पण अनन्या कधी येईल, पण आज गोपालकाला निमित्ताने अनन्या बघा सोबत आलेली आहे आणि अण्णा देखील सोबत आलेली आहे. ही सर्व भगवंताची लीला आहे. अजून बरेच अशी माणसं मिळतील, आपण त्यांची असा रिव्ह्यू घेत जाऊया.
तर बघा ताई कधी येईल का सांगा वॉटरफॉलला? नाही ना, ताईला भीती वाटते. पण बघा आज होलीला बघा सगळे एकत्र आले, म्हणजे कसं आहे भाऊ बहीण वगैरे मिळून सर्व एकदम आनंद लुटत आहेत, मजा येते एकदम. बघा आता या माझ्या बहिणी आहेत, लहान एकदम बहिणी आहेत, या ना कधी बोललो की वॉटरफॉल चला पहिले घाबरतात. काय होते की आज गोविंदा आज यायलाच लागल, यायला लागते. मजा आली तुला पोहायला? हो बघ माझी बहीण खुश झाली म्हणजे मी खुश झालो, बस बाकी मला काय नको. चला आता काही माणसं पोहून घरी चाललेत, आता आपल्या पण घरी जाऊ दे डुबकी मारून. चला आता कोलीवाड्यातील कृष्णाची मिरवणूक आलेली आहे, आपण बघत आहात भाई.
सागर भाईच्या ब्लॉगला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हा काय मग कसा वाटला तुम्हाला गोविंदा?
खूप छान.
खूप छान,
कोळीवाड्याचा गोविंदा एक नंबर,
एक नंबर. हो बघा जल्लोष तसा आहे. कसा वाटला गोविंदा?
आम्हाला या गोकुलाष्टमीच्या निमित्तानं भरपूर आनंद होतोय. आमच्या कोलीवाड्यातील हा गोकुलाष्टमी उत्सव सोहळा अगदी आनंदात आणि उत्साहात पार पडतोय. त्याचा मला हे वाटतं, आनंद वाटतो. माझे गोकुळ बांधव हे अगदी आनंदात आणि उत्साहात या गोकुलाष्टमीची मजा घेतात, त्याच्याबद्दल अगदी अभिनंदन.
अरे ह्या बघ काय. मित्रांनो आता आपण सुट्टी घेऊया. आजचा ब्लॉग आता मी इथं समाप्त करत आहे. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करायला पाहिजे. कारण कसं एवढी मेहनत करतो तुमच्यासाठी, तुमच्यासाठी म्हणजे आपल्यासाठी करतो. कसं आहे की माझी ही संस्कृती मला अखंड जगभर पोहोचवायची आहे, त्यासाठी मी माझे व्हिडिओ जे आहेत त्या हिंदी आणि इंग्लिशमध्ये सबटायटल देखील टाकतो. तेव्हा तुम्हाला परत सांगतो की व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट नक्कीच करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. परत मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय श्रीकृष्ण.